माजी खासदार चिखलीकर यांच्या उपस्थितीत पुणे येथे स्नेहसंवाद मिलन कार्यक्रम. लोहा कंधार मतदारसंघातील नागरिकांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावे. सुनील पेनुरकर. माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा पुणे इथं लोहा कंधार मतदारसंघातील अधिकारी, कर्मचारी, व्यापारी, पुणे इथं वास्तविक असलेल्या नागरिकांचा स्नेहसंवाद मिलन कार्यक्रम 28 जुलै रोजी रविवारी चंद्रफूल गार्डन, आळंदी रोड, चऱ्होली, पुणे इथं कार्यक्रम ठेवण्यात आलाय. पुणे, पिंपरी चिंचवड या परिसरामध्ये लोहा कंधार मतदारसंघातील असंख्य नागरिक, मतदार नोकरी व्यवसायासाठी या मेट्रो सिटीमध्ये वास्तविक आहेत. येणारा काळ हा निवडणुकीचा असून अनेकांनी या शहरात राहणाऱ्या मतदारांवर लक्ष केंद्रित आहे. पुण्यात राहणारे लोहा कंधार मतदारसंघातील अनेक भूमिपुत्र लोहा मतदारसंघामध्ये सामाजिक उपक्रमामध्ये आर्थिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणात सहभाग घेत असतात. या भागातील अधिकारी, कर्मचारी व व्यावसायिक लोहा कंधार मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवण्यासाठी पण इच्छुक आहेत. हे उद्योजक व सामाजिक कार्यकर्त्यांचा लोहा कंधार मतदारसंघात मतदारांवर नक्कीच प्रभाव पडणार आहे. याच हेतूने उद्योजक व्यावसायिकांसोबत पुण्यातील सर्वसामान्य नागरिकांचा स्नेहमिलन कार्यक्रम माजी खासदार लोहा कंधार मतदारसंघाचे माजी आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम ठेवण्यात आलाय. या कार्यक्रमामध्ये पुणे, पिंपरी चिंचवड या भागातील नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन पुणे येथील Swarajya home builder and developer सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते सुनील शेठ पेनुरकर यांनी आवाहन केलंय. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, पुणे.
आज आपल्या ऑफिसला.
आपल्या माणसाची प्रगती होऊन आनंद होणार. हो, एकदम 100% 100%.
आता इकडं आमच्याकडे थोडंसं लक्ष ठेवा, बाकी काय तुमची.